ठाण्यातील एका गृहनिर्माण संस्थेच्या प्रकरणातून मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निकाल हा केवळ स्थानिक वादापुरता मर्यादित नसून राज्यातील हजारो सोसायट्यांच्या दैनंदिन संघर्षांना न्याय देणारा ठोस निर्णय ठरतो. पोखरण रोड परिसरातील इमारतीत 1996 पासून विकासकाच्या ताब्यात असलेल्या सदनिकांचा मेंटेनन्स वर्षानुवर्षे थकलेला होता. सोसायटीची नोंदणी 2005मध्ये झाली, मात्र त्यानंतरही देयके न भरता नोंदणीकृत विक्री करार नाही आणि सभासदत्व नाही अशी कारणे पुढे केली गेली. अखेर वसुली प्रमाणपत्र मिळाल्यावर हा वाद न्यायालयात पोहोचला. न्यायालयाने या युक्तिवादांना सरळ नकार देत जिथे वापर तिथे जबाबदारी असे एक मूलभूत तत्व ठामपणे मांडले. सदनिका वापरली, वीज पाणी घेतले, कर भरले तर त्या इमारतीशी कायदेशीर नाते जोडले गेलेलेच मानले जाईल. मेंटेनन्स ही एखादी ऐच्छिक देणगी नसून सततची आणि अनिवार्य जबाबदारी आहे, असे स्पष्ट करत न्यायालयाने विलंबाचा मुद्दाही फेटाळून लावला. मागणी उशिरा झाली म्हणून देय रक्कम माफ होत नाही, हा संदेश या निकालातून ठळकपणे दिला गेला. मोफा कायद्याच्या चौकटीत हा निर्णय अधिक अर्थपूर्ण ठरतो. सोसायटी स्थापन करणे आणि न विकलेल्या सदनिकांचा मेंटेनन्स भरणे ही प्रवर्तकाची कायदेशीर जबाबदारी आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. परिणामी बिल्डर असो वा सदनिकाधारक, तांत्रिक पळवाटा शोधून सामूहिक खर्च टाळण्याची मानसिकता आता टिकू शकणार नाही. ठाण्याच्या या निकालाने सोसायटी नियमांमधील अन्यायकारक व्यवस्था खोडून काढली आहे. लिफ्ट, सुरक्षा, पाणी आणि स्वच्छता या सुविधा सर्वांच्या योगदानावर चालतात. त्यातून पळ काढणे म्हणजे केवळ कायद्याचीच नव्हे, तर सामूहिक जबाबदारीचीही अवहेलना होय. उच्च न्यायालयाचा हा दणका म्हणजे शिस्त, पारदर्शकता आणि न्याय्य सहभाग याबाबत दिलेला स्पष्ट इशारा आहे.